श्री स्वामी समर्थ. यमदीपदान म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी यमराजाला प्रसन्न करण्यासाठी दिवा लावणे होय. या दीपदानाने अकाली मृत्यूचे भय टळते आणि यमदेव प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे. या दिवशी प्रदोषकाळी यमराजाला दीप आणि नैवेद्य अर्पण केल्याने अकाल मृत्यूचा धोका राहत नाही. यमदीपदानामुळे यमराजाची कृपा प्राप्त होते आणि अकाली मृत्यूचे भय टळते. या दीपदानाने पाश आणि दंड धारण करणारा काळाचा अधिष्ठाता आणि श्यामला देवीसह असलेला सूर्यपुत्र यमदेवही प्रसन्न होतात. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करण्याची परंपरा असते आणि हे वर्षातील एक असा दिवस असतो जेव्हा मृत्यूच्या देवाची पूजा केली जाते. यमदीपदान प्रदोषकाळी म्हणजेच संध्याकाळच्या वेळी केले जाते. धनत्रयोदशीला संध्याकाळच्या वेळी हा दिवा लावणे शुभ मानले जाते. दक्षिण दिशेकडे तोंड करून घराच्या मुख्य दरवाजापाशी हा दिवा लावावा. यासोबतच अनेन दीपदानानेन श्रीयम प्रियताम असा मंत्र म्हणावा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.